Archana किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कच्ची दाबेली.
दाबेलीसाठी लाल धने, थोडेसे जिरे, थोडीशी बडीशोप, 7-8 मिरे, 7-8 लवंगा, एक चक्रफूल, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपानचा तुकडा. हे आपण थोडंसं भाजून घेऊ. त्याच्यावर टाकू थोडंसं खोबरं. एकच मिनिट हे भाजून घेऊ आणि आता गॅस बंद करू. हां, आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक वाटून घेऊ. यात टाकू चवीनुसार मीठ, एक चमचा लाल तिखट. आता हे आपण बारीक करून घेऊ. आता आपण बनवू चिंचेची आंबट गोड चटणी. त्यासाठी चिंच घेतली, थोडंसं पाणी टाकलं, 3 चमचे साखर, 1 चमचा छोटा लाल तिखट, थोडीशी जिरे पावडर, भाजलेल्या जिऱ्यांची पावडर, चवीनुसार मीठ. आता याला आपण चांगलं ढवळून घेऊ. थोडासा आपण बनवून घेतलेला दाबेली मसाला. चिंचेची चटणी होईपर्यंत आपण आता लसणाची चटणी करून घेऊ. लसणाची चटणी बनवण्यासाठी 10-12 ओल्या मिरच्या भिजवून घेतलेल्या, 15-20 लसणाच्या पाकळ्या, थोडासा साल काढलेले शेंगदाणे भाजून घेतलेले आणि चवीपुरतं मीठ. त्यात थोडंसं लिंबू पिळून घेऊ. आता शेंगदाणे बनवून घेऊ. त्यात टाकलं थोडंसं तेल, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, थोडासा दाबेली मसाला आपण बनवलेला, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर. आणि आता हे शेंगदाणे परतून घेऊ. आता आपले शेंगदाणे बनवून तयार झाले. बटाट्याची भाजी बनवून घेऊ. थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, दाबेली मसाला 1 चमचा, चवीपुरतं मीठ. आता आपण यात बटाटा परतून घेऊ. चिंचेची चटणी जी बनवली ती टाकू थोडी आणि थोडंसं पाणी. आता आपण याची एक वाफ घेऊ. आता यात आपण पाणी टाकलं, याची एक हलकीशी वाफ काढून घेऊ. शेंगदाणे टाकून परतून घेऊ आता.
भाजीवर टाकून घेऊ आपण डाळिंबाचे दाणे, थोडीशी कोथिंबीर. आता आपली भाजी बनवून तयार आहे. आता आपण दाबेली करायला घेऊ. आता आपली चिंचेची चटणी बनवून तयार आहे आणि ही लसणाची पण चटणी तयार आहे. आता थोडीशी चिंचेची चटणी लावू. आता आपली दाबेली तयार आहे. आता हिला बटर टाकून भाजून घेऊ. आता बटर टाकून आपण दाबेली भाजून घेऊ. अशा प्रकारे सर्व दाबेली आपण भाजून घेऊ. आता आपली दाबेली तयार आहे. मस्त अशी शेव लावून घेऊ. अशा प्रकारे आपली दाबेली बनवून तयार आहे.
Wow.